दिलीप बाबा असतील, योगेशजी ससाने असतील, निलेशजी मगर असतील, समीर अण्णा तुपे असतील, उद्या जगतापताई असतील, विजूभाऊ देशमुख असतील, प्रवीण भाऊ तुपे असतील, उपस्थित सगळे मान्यवर, सगळे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, आम आदमी पक्ष, सगळ्याचे पदाधिकारी, सगळे आजी माजी नगरसेवक, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर आज दिवसभरात आठ सभा आहेत परत, आणि त्यामुळे अजून पुढच्या कार्यक्रमाला जायचंय, म्हणून जास्त वेळ खरं तर बोलणार नाहीये. पण फार महत्वाची गोष्ट आहे की तुमच्या सगळ्यांकडे फार आशेनं बघतोय, फार अपेक्षेनं बघतोय. कारण जेव्हा आपण बाहेर लढत असतो तेव्हा घर आपल्या माणसांच्या हातात सुरक्षित असतं आणि तो अभिमान तुमच्या हातात सुरक्षित आहे याची मला खात्री आहे, म्हणून महाराष्ट्रभर फिरतो. आणि महाराष्ट्रभर फिरत असताना आता जवळपास मला वाटतं सव्वाशे पेक्षा जास्त मतदारसंघात जाऊन आलो असेल. सव्वाशे पेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आल्यानंतर एक खात्री आहे, तुम्ही सगळ्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक निकाल घेतला. काय निकाल घेतला आपण? लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन मराठी माणसांचे पक्ष फोडण्यात आले. दोन पक्ष फोडण्यात आले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्यात आली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे बघत होते की आता महाराष्ट्र शरण जाईल, आता महाराष्ट्र गुडघे टेकेल. पण तुम्ही सगळ्यांनी ताकद दाखवली. एक दोन नाही तर एकतीस खासदार तुम्ही निवडून दिले तर तुम्ही दाखवून दिलं की अबकी बार चारसो पार म्हणत संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवून दिली. आणि त्यानंतर विधानसभेची निवडणूक आली. अनेकांनी सांगितलं लोकसभा निवडणुकीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची लाट होती. आज जवळपास सव्वाशे मतदारसंघातून जाऊन आलोय. प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, जर लोकसभा झाकी होती तर विधानसभा अभी बाकी आहे. जर लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती, जर लोकसभा निवडणुकीला आदरणीय पवार साहेबांची लाट होती, तर आता महाराष्ट्रात शरद पवार नावाची सुनामी आली आहे, सुनामी. आणि या सुनामीमध्ये स्वार्थासाठी ज्यांनी ज्यांनी भूमिका बदलल्या ते महायुतीचं सरकार वाहून गेल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. एक फार महत्वाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आलोय. काल चिपळूण मतदारसंघात होतो, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये होतो.
आणि या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा गेली काही वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना एक काळजातली भळभळती जखम जेव्हा जेव्हा डोक्यावर तो जिरेटोप घालतो, जेव्हा जेव्हा गळ्यात कवड्यांची माळ घालतो, तेव्हा तेव्हा ती एक काळजातली भळभळती जखम जागी होती की संगमेश्वरात त्या दिवशी, त्या रात्री, त्या पहाटे जर छत्रपती संभाजी महाराज गिरफ्तार झाले नसते, कैद झाले नसते, तर महाराष्ट्राचाच नाही तर हिंदुस्थानचा इतिहास वेगळा दिसला असता. पण ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार उचलली तर ती लखलखती पृथ्वी निर्माण करायचे, ते छत्रपती संभाजी महाराज त्या संगमेश्वरच्या सरदेसायांच्या वाड्यामध्ये अर्धो कैद झाले ते केवळ गद्दारीमुळे झाले. वतन वाचवण्यासाठी काही लोकांनी गद्दारी केली आणि त्या गद्दारीची जखम आज महाराष्ट्र साडेतीनशे वर्ष काळजात भळभळती जखम घेऊन फिरतोय. ही जखम प्रत्येक वेळी ताजी होते आणि काल गेल्यानंतर तीच जखम ताजी झाली, गद्दारीची जखम. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगायला आलोय, आता रात्र नाही दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. गद्दारीचं पीक महाराष्ट्रात फोफावू पाहतंय. हे गद्दारीचं पीक वेळीच गाडलं पाहिजे, कारण गद्दारीची जखम पुन्हा महाराष्ट्राला नको. आणि ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावानं मतं मागितली, ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो लावून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतं मागितली, त्या लोकांनी काय केलं आता? हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये काय झालंय आता? आणि जर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं बोट ज्यांनी कोणी सोडलं असेल, अख्ख्या महाराष्ट्रानं निकाल घेतलाय की पवार साहेबांचं बोट ज्यांनी सोडलं त्याचं बोट जनता सोडणार आणि तोच निकाल आपल्याला हडपसरला घ्यावा लागणार. म्हणजे परवा आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, ही पवार साहेबांची सभा झाल्यानंतर एक स्लिप ऑफ टंगचा व्हिडिओ जर तुम्हाला व्हायरल करावा लागत असेल तर आरशात उभं राहून विचारा स्वतःला, ही वेळ आपल्यावर का आली? आरशात उभं राहून एकदा विचारा स्वतःला की आदरणीय पवार साहेबांच्या वयाचा विचार न करता, त्या स्लिप ऑफ टंगचा विचार न करता तो व्हिडिओ व्हायरल करायची वेळ आली. पण हडपसरची नाही, अख्ख्या महाराष्ट्राची जनता जाणते की जेव्हा स्वार्थासाठी, गद्दारीसाठी तुम्ही भूमिका बदलत होता तेव्हा प्रशांत जगताप नावाचा ठाण्या वाघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसमोर ठामपणे उभा होता. किती वार छाताडावर होतील याचा विचार केला नाही या माणसानं, स्वतःच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला नाही या माणसानं. आज जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा आम्ही अभिमानानं सांगतो की होय, माझ्या मतदारसंघामध्ये, हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा वाघ लढतोय, तो निष्ठावान आहे.
त्यामुळं कामगिरी शानदार, आमदार दमदार हे जरी पोस्टरवर दिसत असलं तरी परवा एका आमच्या बांधवांनी सांगितलं, अहो ते वेगळंच लिहिलंय म्हणे पोस्टरवर. म्हणलं काय लिहिलंय? ते लिहिलंय काहीतरी कामगिरी शानदार, आमदार हे काय म्हणजे पोस्टरवर जरी कामगिरी शानदार, आमदार दमदार लिहिलं तरी वाचताना मात्र हडपसरकराला वाचावं हेच लागते की आमदार. आणि जर आपला लोकप्रतिनिधी गद्दार असेल, महाराष्ट्रातल्या ऐंशी मतदारसंघांमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली की लोकप्रतिनिधी कसा असावा, दमदार असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, निष्ठावान असावा. आणि म्हणून भावांनो, ही निवडणूक केवळ हडपसरच्या विधानसभेची नाही, वैयक्तिक कुठल्याही गोष्टींवर मी बोलणार नाही. म्हणजे त्यांच्या तुम्ही सांगितलेल्या बापू त्या गोळीवर बोलणार नाही. आधी फुलारी साहेबांनी अनेक प्रश्न सांगितले, वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी असतील. पण माझ्या मित्राला एवढंच विचारेल, सगळं पणाला लावून जर भूमिकाच बदलायची होती तर नक्की पारड्यात पडलंय काय? नक्की पारड्यात पडलंय काय? नक्की पदरात पडलंय काय? त्यापेक्षा कपाळावर तुमच्या शिक्का बसलाय काय हे बघणं गरजेचं आहे. आणि गद्दारीचा कलंक कितीही गुलाबी रंग लावला तरी पुसला जात नाही, ही गोष्ट तुम्हाला मनात ठेवावी लागेल. आणि हा जो गद्दारीचा कलंक आहे, उभ्या महाराष्ट्रानं हा निकाल घेतलेला आहे. कारण ही निवडणूक केवळ लोक विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक केवळ आमदार निवडून देण्याची निवडणूक नाही, ही निवडणूक महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र या पुढच्या कुठल्या वाटेनं जाणार हे ठरवणारी निवडणूक. म्हणजे मी हडपसरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी बघितले बोर्ड लागलेले, पण माता भगिनींनाही माहिती, लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभेआधी दोन महिने बहीण झाली होती लाडकी. पण तुमच्या माझ्या जगण्याला नेमका काय फरक पडलाय याचा विचार होणं फार गरजेचं आहे. तुमचं माझं जगणं सुसह्य झालंय का? म्हणजे आमची पोरं शाळेत जातात, शाळेत चिचपेनचे खोट रबर घेतात, हे माझ्या माता भगिनीने ही गोष्ट चांगली माहिती आहे, पण त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी होती. दिवाळीला आमचा एखादा युवक मोटरसायकल घ्यायला गेला असेल, त्या मोटरसायकलवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. पन्नास हजाराची मोटरसायकल घेतली तर सोळा हजार जीएसटी ला द्यायला लागतात. लाखाची मोटरसायकल घ्यायला गेलो तर अठ्ठावीस हजार द्यावी लागतात. आणि श्रीमंतांच्या हेलिकॉप्टरवर मात्र फक्त पाच टक्के जीएसटी. आणि दुर्दैवानं महाराष्ट्राचे अर्थमंत्री जे विकासाची गोष्ट सांगतात ते माननीय उपमुख्यमंत्री एकदाही जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला गेलेले नाही. त्यामुळे हडपसरकरांनी हा विचार केला पाहिजे की जर अर्थमंत्री हे जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगलाच जात नसतील तर तुमच्यावर जो जीएसटीचा बोजा लादला जातो त्याचं काय होतं. मगाशी कोणीतरी कोल्हापूरच्या राज्यसभेच्या खासदारांचा उल्लेख केला, ज्यांनी आवर्जून सांगितलं की जर कोणी दुसऱ्या सभेला गेलं तर त्यांचे फोटो काढून पाठवा. परवा भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांचाही व्हिडिओ आला. माननीय पंतप्रधानांची सभा झाली. माननीय पंतप्रधानांची सभा होत असताना माता भगिनींना सांगण्यात आलं की जर तुम्ही इथून निघून गेलात तर पंधराशे रुपये तुम्हाला दिले ते लक्षात ठेवा. अरे हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंच्या कर्तृत्वाचा आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा वसा आणि वारसा सांगतो. माझ्या माता भगिनींचं स्वतंत्र अस्तित्व मानतो. जिच्या हाती पाळण्याची दोरी होती तिच्या आधी झेंड्याची दोरी देणाऱ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर चालतो. ती माता भगिनी पंधराशे रुपयामध्ये आपलं भवितव्य आणि मत विकत नाही हे कुणीतरी यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या माता भगिनी लय हुशार आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? आठवलं ना पंद्रह लाख? बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ, भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. तुम्हें गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. भावानं गमतीचा भाग सोडून द्या, पण खरोखर तुमच्या माझ्या जगण्याचा काय विषय आहे याचा विचार करा. जेव्हा दोन पक्ष फोडले गेले, जेव्हा चिन्ह पळवली गेली, नेते पळवले गेले, पक्षांची नावं पळवली गेली, पण त्यांनी सर्वसामान्य मराठी माणसाच्या आयुष्यात काय झालं? पेट्रोलचे भाव खाली आले, डिझेलचे भाव खाली आले, रवा, मैदा, तूर डाळ, तेल सगळ्यांचे भाव गगनाला भिडत असताना माझ्या मराठी माणसाला हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या कुठल्याही मध्यमवर्गीय माणसाने सांगावं, महिन्याचं किराण्याचं बिल होतं, ते किराण्याचं बिल कुठून कुठं गेलं? मग दोन पक्ष कशाला फोडले? आम्हाला वाटतं आमची पोरं शिकावी, आमच्या पोरांच्या शिक्षणासाठी आम्ही पैन पैन जमा करतो. आज कुणी छातीवर हात ठेवून सांगावं की आमच्या पोरांचे शिक्षण, आमची जी काही पुंजी जमा आहे याच्यामध्ये पोरांचं शिक्षण व्यवस्थित होईल, माझ्या कोणत्याही मध्यमवर्गीय माणसाला याची गॅरंटी राहिलेली नाही. आणि तरी सरकार म्हणतं आम्ही देतोय. हे सरकार एका हाताने दिल्यासारखं दाखवतंय आणि दहा हाताने काढून घेतोय.
म्हणजे पोरग जन्माला आल्यानंतर त्याला व्हॅक्सिन देतो, त्या व्हॅक्सिनवर पण जीएसटी आहे. आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर जे कापड अंथरतो ना, त्या कापडावर सुद्धा जीएसटी. शेतकऱ्याची लेकरं होत आपण. हे सरकार जेव्हा सांगतं महायुतीचं सरकार आम्ही विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली, नेमका कुठला विकास केला तुम्ही? दोन हजार चौदाला सोयाबीनचा दर होता पाच हजार आठशे, तेव्हा पेट्रोल होतं सत्तर रुपये. आज पेट्रोल गेले एकशे पाच रुपये, डीएपीची बॅग साडेचारशे वरून गेली साडे सोळाशे रुपयाला, डिझेल झालं दुप्पट. आणि काय आईची सेवा करणाऱ्या तुमच्या माझ्या बळीराजाच्या सोयाबीनचा भाव आला पाच हजार आठशे वरून तीन हजार आठशे. जे विकासाची गंमत सांगतात, जे विकासाच्या गप्पा मारतात, त्यांनी याचं सुद्धा उत्तर द्यावं. दोन पक्ष फोडले, चिन्ह चोरली, हे सगळं केल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील, जर महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जात असेल, दोनशे शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत असतील, तर हा विकास कुठला आहे? हा कुठला गुलाबी रंग तुम्ही आमच्या आयुष्यात फासायचा प्रयत्न केला? याचा जाब आणि याचा जबाब हा आपल्याला विचारायचा. आणि म्हणून सांगतो, तारीख लय भारी आली निवडणुकीची, मतदानाची तारीख लय भारी आहे. किती तारीख? मतदानाची तारीख, मतदानाची तारीख वीस, आणि त्याच दिवशी घरी पाठवा शिंदे, अजितदादा, फडणवीस. मतदानाची तारीख वीस, निकालाची तेवीस, आणि घरी पाठवा शिंदे, अजितदादा आणि फडणवीस. हा आपला मंत्र आहे. आमच्या आजी आता माता भगिनी मोठ्या संख्येने बसल्या, तुमच्या सारखं चांगलं कोणी सांगत नाही बाबा. इथे एकही माता भगिनी नसेल. तुम्ही कधी लेकराला सांगितलंय, नातवाला सांगितलंय, बाबा चोरी मारी कर, लांडी लबाडी कर, पण मोठा माणूस हो, असं सांगितलंय आपण कधी? आपण काय सांगतो? रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, इमानदारीने राहा, चटणी भाकर खाऊन राहा, पण इमानदारीने राहा, चांगला माणूस हो. आता गंमत बघा, गंमत अशी झाली की आमच्या मावशा आज्या सांगतात, चोरीचं कुणाला पचत नाही आणि चोरी केलेलं अभिमानानं दाखवता येत नाही. मी किती म्हटलं मोबाईल भारी आहे माझा, चोरीचा आहे बरं का, सांगता येते नाही सांगताय?